हाय, हॅलो, नमस्ते सगळ्या ताईंना शुभप्रभात. तर सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. रामकृष्ण हरी. तर सगळ्या अंगणामध्ये लिंबाचा मोहर पडलेला होता. रात्री विजा चमकत होत्या आणि पावसाच्या सरी देखील झालेल्या होत्या. त्याच्यामुळे झाडून घेऊन फरशी देखील बाहेरची पुसून काढली. जरा अंगण स्वच्छ असलं की खूप छान वाटतं, सकाळ सकाळ मन प्रसन्न राहतं. आणि पाहू शकता वाऱ्याने कैऱ्या देखील भरपूर पडल्या होत्या अंगणामध्ये. तर ह्या कैऱ्या देखील आपण काढून आणलेल्या आहेत. आणि मला एक पार्लरला आज क्लायंट होतं, त्याच्यामुळे सकाळी थोडंसं लवकरच उठले होते. म्हणजे सकाळचा थोडासा स्वयंपाक तरी झाला पाहिजे. चपातीचं पीठ मळून घेतलं होतं, मूग निवडून कुकरला लावले. सकाळचा चहा गरमागरम आल्याचा घेतला आणि म्हटलं थोड्याशा नाश्त्यापुरत्या चपात्या तरी कराव्यात. आणि चपात्या आणि पाहू शकता इथे मूग मी कुकरला शिजवले होते. तर हे ते कुकरला मूग चांगले शिजले आहेत आणि मग अगदी लपतपीत अशी भाजी करणार होते. तर परसबागेमधून थोडेसे टोमॅटो काढून आणले. तर अशा परसबागेमध्ये थोडंसं भाजीपाला लावला की आयत्या वेळेस खूप उपयोगी होतो. तर पाहू शकता मस्तपैकी लालबुंद असे टोमॅटो. आणि पावसाच्या सरी रात्री आल्या होत्या, त्याच्यामुळे चूल देखील झाकून ठेवली होती, जेणेकरून चूल मोडणार नाही. तर ज्या तव्यावरती चपात्या केल्या होत्या त्याच्यावरतीच आपण मुगाची भाजी करणार आहोत. तर पाहू शकता मूग छानपैकी असे फुटून द्यायचे, म्हणजे भाजी खूप चवदार होते. तर जास्त काही वाटण घाटण न काढता मी इथे कांदा आणि टोमॅटोच घेतले आहेत. तर तेल टाकलं आहे, मोहरीची फोडणी केलेली आहे आणि कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो चांगले गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया, म्हणजे कांदा छानपैकी शिजला जाईल. तर यामध्ये आता सगळे मूग आपण टाकून घेऊया. आणि घरगुतीच मसाल्यांचा वापर येथे मी करणार आहे. घरगुती काळा मसाला, लाल तिखट आणि हळद आणि चवीनुसार मीठ, ते एवढंच साहित्य यामध्ये टाकलेलं आहे. आणि थोडासा कुकर आपण विसळून घेतलेला आहे आणि एक दोन मिनटं भाजी शिजून देणार आहोत. आणि मस्तपैकी लपतपीत अशी मुगाची भाजी इथे तयार आहे. अगदी झटपट केलेली आहे. तर पाहू शकता अशी करली हेअर मी येथे केलेली आहेत. आणि पाहू शकता आता पूजा करायची आहे आपल्याला. तर पाहू शकता इथे जो प्र मंदिरामध्ये प्रसाद ठेवला असतो आपण, तो इथे मी तुळशीच्या ओट्यावरती आणून ठेवते. म्हणजे काळ्या ज्या मुंग्या असतात ते खाऊन जातात. इकडे तिकडे न टाकता अशा टा साखर टाकली की काळ्या मुंग्या देखील छान साखर खातात. आणि आता पूजा करायची आहे, त्याच्यामुळे पाहू शकता अंगणामध्ये जास्वंदीला भरपूर अशी फुले येतात आणि ही लाल जास्वंद आहे. तर गणपतीमध्ये देखील ही जास्वंद आपल्याला खूप उपयोगी येते. गणपतीला लाल फुलं आवडतं, त्याच्यामुळे ज परसबागेमध्ये देखील ही जास्वंदी प्रत्येकाच्या असतेच. तर आता फुलं आपण तोडून घेऊया थोडीशी. आणि खाली पाहिले तर शेवंतीची झाडं आहेत. शेवंतीला देखील सप्टेंबर महिन्यामध्ये भरपूर अशी फुले येतात, कळ्या लागतात भरपूर अशी. आणि ज शेवंतीचं फूल जर म्हटलं तर एक सव्वा महिना म्हटलं तरी आरामशीर टिकलं जातं. तर पाहू शकता मंदिर आता स्वच्छ आपण कापडाने पुसून घेऊया. लाकडी देवार आहे, त्याच्यामुळे पाण्याचा वापर जास्त मी करत नाही तिथे. आणि इथे पाहू शकता इथे मोरपीस मंदिरामध्ये असावं आणि त्याच्या खाली दवणं आहे. तर पूजा झालेली आहे आणि इथे ज्ञानेश्वरी वाचन मी करण्यास सुरुवात केलेली आहे. तर ही ज्ञानेश्वरी अशा पद्धतीमध्ये आपण जर कव्हर करून ठेवली तर व्यवस्थित राहते. आणि आता पूजा झाल्याच्यानंतर अंगणामध्ये सारवणावरती दररोज पाण्याचा शिंतोडा देऊन रांगोळी काढली की खूप छान होतं, छान वाटतं. आणि सकाळ सकाळ पाहू शकता कलरफुल रांगोळी अंगणामध्ये देखील शोभा आणते.
आता पूजा झाल्यानंतर म्हटलं थोडासा चहा घ्यावा. आम्ही मुगी पेरण्यासाठी आणली होती. तर पाहू शकता अशा प्रकारे थोडंसं चाळून घेतलं की भुंगे दिसत आहेत थोडेसे. आता ते चाळल्यानंतर थोडंसं म्हटलं उन्हात टाकावं. हे उन्हात टाकल्यानंतर बघूया काय फरक पडतो का नाही, तर मग मुगाची डाळ करावी लागेल भिजू घालून, मग डाळ तरी छानपैकी टिकली जाईल. तर पाहू शकता आता अशी मुगी ही दोन तीन दिवस चांगली वाळून देणार आहे. आणि थोडी जर मुगी असेल ना ताईंनो, तर काय करायचं माहिती आहे का, थोडीशी अर्धा एक किलो जर मुगी असेल तर फ्रीजमध्ये ठेवायची आणि फ्रीजमध्ये अजिबात भुंगा वगैरे अजिबात लागत नाही किंवा कीड वगैरे देखील लागत नाही. परंतु आता ही तीन ते चार किलो मुगी आहे, त्याच्यामुळे ही उन्हात वाळवूनच ठेवावी लागेल किंवा याला बोरिक पावडर लावली तरी चालू शकतं. परंतु आता किती फरक पडेल माहिती नाही, नाही तर मग शेवटी मुगाची डाळ करावी लागेल. दुपारी गोजरीला थोडंसं पीठ राहिलं होतं चपातीचं, तर त्यामध्ये बटाटा पराठा केला होता आणि बरोबरच खाण्यासाठी गाठोड्यातली कैरी केली होती. त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता गोजरी किचन गार्डनमध्ये, दुसरा चॅनल आहे माझा तो. तर इथे संध्याकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान पाहू शकता इथे बाजरीचं दळण केलेलं आहे आणि खाली जी बाजरी राहते ती मी परत दळण करत नाही, ती पक्ष्यांसाठी ठेवते, थोडं थोडं करून पक्ष्यांना टाकायची, चिमण्यांना. तर अचानक ठरलं की परसबागेमध्ये भरपूर असा शेवगा आहे, तर बाजारात विकायला न्यायचा आहे, तर शेवगा काढून घेतला. इथे पाहू शकता भरपूर छानपैकी शेवगा आहे आणि चवीला देखील खूप छान आहे. गावरान आणि ओडिसा जातीचा शेवगा आहे हा. तर भरपूर एक पंधरा ते वीस किलो असा शेवगा भरला असेल बहुतेक हा. आणि संध्याकाळी मग हा बाजारात नेला आणि विकला. तर पाहू शकता संध्याकाळी उशीर झाला तर गोजरी अंगणामध्ये गरम होतं घरामध्ये लाईट गेल्यामुळे, तर इथे अभ्यास करत आहे आणि म्हटलं आलं की पटकन स्वयंपाक करावा. तर मस्तपैकी बाजरीच्या भाकरी केल्या आणि बटाट्याची भाजी, भात लावलेला आहे. तर अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी रसाभाजी केलेली आहे, पाहू शकता. आणि थंडगार हवेमध्ये बाहेरच ओट्यावरती जेवण केलं. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमचा एक लाईक पुढचा व्हिडिओ चांगल्यातला चांगला बनवण्याचा प्रयत्न असतो, त्याच्यामुळे नक्की कमेंट्स करत जा आणि या जेवायला. मस्तपैकी सायंकाळी ओट्यावरच्या थंड हवेमध्ये गरमागरम जेवण.